common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
लहुजी नगर रहिवाशांच्या न्याय हक्काकरिता स्वराज्य पक्ष मैदानात, न्याय मिळवून देण्यापर्यंत थांबणार नाही. गोपाल तायडे. लहुजी नगर येथील रहिवाशी मागील तीस वर्षापासून वस्ती करून लहुजी नगर येथे गुण्यागोविंदाने नांदत असतात. मधल्या काही काळापासून शासनाची वक्रदृष्टी लहूनगर या परिसरावर पडल्याने क्रीडा संकुलाच्या नावाखाली ही वस्ती उठवण्यात आली व स्थानिक रहिवाशांना गुराढोराप्रमाणे काढून देण्यात आले. शासनाचं म्हणणं आहे की सदर ही जागा क्रीडा संकुलाची असल्याने या जागेवर अतिक्रमण झाले आहे. सदरच्या जागेवर वस्ती वाढत असताना स्थानिक प्रशासन झोपी गेले होते काय? या जागेत अनेक संसार नांदत असताना प्रशासनाला आत्ता जाग आली आहे व त्यांच्याकडून अनेक संसार उद्ध्वस्त केले गेले आहे. अनेक परिवार अक्षरशः रस्त्यावर आले आहे. हे होत असताना स्थानिक नेते मंडळी मूग गिळून बसली आहेत. हे या परिवारचं दुर्भाग्यच म्हणावं लागेल. ज्यांना मते दिली तेही विचारायला तयार नाहीत. सदर जागा ही क्रीडा संकुलच्या नावावर खाली करण्यात आली, परंतु यामध्ये मोठे गोड बंगाल आहे. या विवादास्पद जागेवर शॉपिंग कॉम्प्लेक्स होणार असल्याचा गंभीर आरोप गोपाल तायडे यांनी केला असून.
मागील तीस वर्षापासून लहुजीनगर ही वस्ती गुन्हागोविंदाने नांदत होती, परंतु शासनाची वक्रदृष्टी या वस्तीवर पडल्यामुळे ते वस्ती अ, ती पाळण्यात आलेली आहे. आणि त्या वस्तीच्या मध्ये जे राहणारे लोक होते हे बहुजन लोक होते, प्रत्येक जाती धर्माचे लोक इथं गुन्हेगोविंदाने राहत होते. या वस्तीला अ, पाळून अमानुष असं कृत्य शासनाकडून करण्यात आलेलं आहे. संकुलाच्या नावाखाली, क्रीडा संकुलाच्या नावाखाली ही वस्ती तोडण्यात आली आहे. आमची अशी मागणी आहे, अगोदर अ, आ- अगोदर घरकुल, नंतर क्रीडा संकुल. आणि त्यामुळं आज आम्ही तहसील तहसीलला निवेदन दिलेलं आहे आणि आमची मागणी ही रास्ता आहे. या मागणीनुसार न्याय मिळाला पाहिजेत अशी आमची सर्व समाज बांधवाची, इथं आलेल्या सर्व आमच्या कार्यकर्त्यांची अ, भावना आहे आणि ती लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी अशी आमची अशी आमची विनंती करतो. धन्यवाद.